नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अत्यंत संभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. ते सर्वांनी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे आणि क्वालिटी वाईज क्वेश्चन ॲड केले. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर तुम्ही कॉल करून ते अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊ शकता. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, सुएझ कालवा खालीलपैकी कोणत्या देशामधला कालवा आहे? सुएझ कालवा खालीलपैकी कोणत्या देशामधला कालवा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सुएझ हा कालवा इजिप्त या देशामधला तो कालवा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, हिराकुंड हे धरण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? हिराकुंड हे धरण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधलं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे, हिराकुंड हे धरण ओरिसा या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य गुजरात राज्य या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, भारतामधला प्रथम अवकाशयात्री खालीलपैकी कोण आहे? भारतामधला सर्वात प्रथम अवकाशयात्री खालीलपैकी कोण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतामधला सर्वात प्रथम अवकाशयात्री राकेश शर्मा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, ॲल्युमिनियम हे खनिज खालीलपैकी कोणत्या खनिजापासून मिळवले जाते? ॲल्युमिनियम हे खनिज खालीलपैकी कोणत्या खनिजापासून मिळवले जाते? तर ॲल्युमिनियम हे खनिज बॉक्साईट या खनिजापासून ते मिळवले जाते. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, राऊस सरकोमा या विषाणूमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? राऊस सरकोमा या विषाणूमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? तर विद्यार्थी मित्रांनो, राऊस सरकोमा या विषाणूमुळे कर्करोग हा होऊ शकतो.
प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात. खालीलपैकी कोणत्या पेशींना सैनिकी पेशी असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या एका पेशींना सैनिकी पेशी असे म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे पांढऱ्या रक्तपेशींना सैनिकी पेशी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. जिल्हा न्यायाधीश यांची नेमणूक खालीलपैकी कोणत्या कलमानुसार केली जाते? जिल्हा न्यायाधीश यांची नेमणूक खालीलपैकी कोणत्या कलमानुसार केली जाते? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आहे कलम 233 नुसार जिल्हा न्यायाधीश यांची नेमणूक ही केली जाते. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. खालीलपैकी कोणते एक सरोवर आहे जे की खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे? खालीलपैकी कोणतं एक सरोवर आहे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 वेंबनाड हे सरोवर खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. बेळगाव सीमावाद प्रश्न खालीलपैकी कोणत्या दोन राज्यासंबंधीच आहे? बेळगाव सीमावाद प्रश्न खालीलपैकी कोणत्या दोन राज्यामधला प्रश्न आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 आहे महाराष्ट्र आणि गुजरात यांच्या दरम्यान बेळगाव हा सीमावाद प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात. बँकांची बँक म्हणून खालीलपैकी कोणती बँक ही ओळखली जाते? बँकांची बँक म्हणून खालीलपैकी कोणती बँक ही ओळखली जाते? तर बँकांची बँक म्हणून RBI bank या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात. जय जवान जय किसान हे घोषवाक्य खालीलपैकी कोणाचं आहे? जय जवान जय किसान हे घोषवाक्य खालीलपैकी कोणाचं आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 लाल बहादूर शास्त्री या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17वा पाहूयात. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या भागामध्ये पडतो? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या भागामध्ये पडतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 कोकण भागामध्ये सर्वात जास्त हा पाऊस पडत असतो. प्रश्न क्रमांक 18वा पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक खालीलपैकी कोणत्या गडावर झाला होता? छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक खालीलपैकी कोणत्या गडावर झाला होता? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 रायगड या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. भारतामधल्या पहिल्या महिला राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? भारतामधल्या पहिल्या महिला राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतामधल्या पहिल्या महिला राज्यपाल सरोजिनी नायडू या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोण करतो? शरीराचा तोल सांभाळण्याचं काम खालीलपैकी कोण करतो?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 छोटा मेंदू या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. 1936मध्ये झालेल्या फैजपूर या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? सन 1936मध्ये ग्रामीण भागामधलं पहिलं राष्ट्रीय सभेचं अधिवेशन झालं होतं, तर फैजपूर या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक पंडित जवाहरलाल नेहरू या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. जळगाव जिल्ह्यामध्ये चांगदेव या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम होतो? जळगाव जिल्ह्यामध्ये चांगदेव या ठिकाणी कोणत्या नद्यांचा संगम होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, तापी आणि पूर्णा यांचा संगम चांगदेव या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव पुढीलपैकी काय आहे? सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव पुढीलपैकी काय आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 प्लेइंग it my way हे सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. नोटाबंदीची घोषणा खालीलपैकी केव्हा करण्यात आली होती? नोटाबंदीची घोषणा खालीलपैकी केव्हा करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, नोटाबंदीची घोषणा 8 नोव्हेंबर सन 2016मध्ये ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 26 पाहूया. विजेचा बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू वापरतात? विजेच्या बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू हा वापरतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक नायट्रोजन वायू या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 27 पाहूया. नीती आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? नीती आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नीती आयोगाची स्थापना ही तर 1 जानेवारी सन 2015मध्ये नीती आयोगाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. जेव्हा कुटुंबाचे उत्पन्न हे खर्चापेक्षा जास्त असते तेव्हा त्यांना खालीलपैकी कोणते अंदाजपत्रक म्हणतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 शिलकीचे अंदाजपत्रक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते? दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते? तर पिवळ्या रंगाची या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. जळगाव जिल्ह्यामध्ये फेकरी या ठिकाणी खालीलपैकी काय आहे? जळगाव जिल्ह्यामध्ये फेकरी या ठिकाणी खालीलपैकी काय आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक औष्णिक विद्युत केंद्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, जिल्हा न्यायाधीश यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? जिल्हा न्यायाधीश यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात?
तर विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायाधीश यांची नेमणूक हे राज्यपाल करतात. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात. मुंबई उच्च न्यायालयाचे एकूण किती खंडपीठ आहेत? मुंबई उच्च न्यायालयाचे एकूण किती खंडपीठ आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाचे एकूण 3 खंडपीठ आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या किती वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या किती वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? तर विद्यार्थी मित्रांनो, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या 62 वर्षापर्यंत ते पदावर राहू शकतात. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात. सर्वोच्च न्यायालय यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? सर्वोच्च न्यायालय यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं एक कलम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 आहे कलम 124 हे कलम सर्वोच्च न्यायालय यांच्या संबंधीचं ते कलम आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात. भारताचा महान्यायवादी यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? भारताचा महान्यायवादी यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कलम 76 हे भारताचा महान्यायवादी यांच्या संबंधीचं ते कलम आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात. उच्च न्यायालय यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? उच्च न्यायालय म्हणजेच हायकोर्ट यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं एक कलम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, उच्च न्यायालय कलम 214 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात. भारतामध्ये एकूण किती उच्च न्यायालय आहेत? भारतामध्ये सध्या एकूण किती उच्च न्यायालय आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, सध्या भारतामध्ये एकूण 25 एवढे उच्च न्यायालय आहेत. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. भारताचे पहिले सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? भारताचे पहिले सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, भारताचे पहिले सरन्यायाधीश हिरालाल कनिया, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? सर्वोच्च न्यायालयाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, दिल्ली या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. सध्या भारताचे सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? सध्या भारताचे सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 आहे धनंजय वाय चंद्रचूड हे सध्या भारताचे सरन्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे 26 जून सन 1862 या दिवशी मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 14, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? सर्वोच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आहे 26 जानेवारी सन 1950 या दिवशी सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात. न्यायिक पुनर्विलोकन ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे? न्यायिक पुनर्विलोकन ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली संकल्पना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे अमेरिकन राज्यघटना या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16 पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाच्या प्रांगणामध्ये नुकतेच कोणत्या एका महान व्यक्तीचा पुतळा उभारण्यात आलेला आहे? सर्वोच्च न्यायालयाच्या प्रांगणामध्ये कोणत्या एका महान व्यक्तीचा पुतळा नुकताच उभारण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सर्वोच्च न्यायालयाच्या प्रांगणामध्ये उभारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 17 पाहूयात. भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीश खालीलपैकी किती असतात? भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीश खालीलपैकी किती असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीश 34 असतात. प्रश्न क्रमांक 18 पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाचे घोषवाक्य खालीलपैकी काय आहे? सर्वोच्च न्यायालयाचे घोषवाक्य खालीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे यतो धर्मोस्तो जय हे सर्वोच्च न्यायालयाचं घोषवाक्य आहे. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या किती वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या किती वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे वयाच्या 65 वर्षापर्यंत ते पदावर राहू शकतात. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. जिल्हा न्यायालयाची कामे पुढीलपैकी कोणती असतात? जिल्हा न्यायालयाची कामे पुढीलपैकी कोणकोणती असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे वरीलपैकी सर्व कामे ही जिल्हा न्यायालयाची कामे असतात. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री खालीलपैकी कोण होते? महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. महाराष्ट्रामधील पहिला पर्यटन जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? महाराष्ट्र राज्यामधला पहिला पर्यटन जिल्हा खालीलपैकी कोणता एक जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधला पहिला पर्यटन जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.